डेंग्यूबाधित महिला रुग्णांवर जमिनीवर उपचार. गडचिरोलीनंतर मेळघाटातल्या कोलमडलेल्या आरोग्य व्यवस्थेचं भीषण वास्तव. आरोग्य विभागाचा हलगर्जीपणा. जामलीआर गावातील प्रकार. आपल्या लेकरांना कळे खांद्यावर घेऊन घराच्या दिशेने प्रवास करणाऱ्या जन्मदात्या आईवडिलांच्या गडचिरोली जिल्ह्यातील व्हिडिओनं आरोग्य यंत्रणा किती खिळखिळी झाली आहे हे जनतेसमोर आणलं. आरोग्य व्यवस्थेची लक्तरं कशी वेशीवर टांगल्या गेली आहेत याचं हादरवून सोडणारं वास्तव्य समोर आलं. त्यानंतर आता अमरावतीच्या मेळघाटातून आरोग्य व्यवस्थेचा गलथान आणि निष्काळजीपणाचा कळस गाठणारा प्रकार समोर आलाय. अमरावतीच्या चिखलदरा तालुक्यातील आर जामली गाव. दोन दिवसापूर्वी या गावात अतिसाराच्या रुग्णांनी थैमान घातलं होतं. हे रुग्ण बरे होत नाहीच तर आता डेंग्यूचे रुग्ण इथे वाढत आहेत. सध्या इथे सहा डेंग्यूचे पॉझिटिव्ह रुग्ण आहेत, त्यामध्ये महिलांची संख्या जास्त आहे. या डेंग्यूबाधित महिला रुग्णांवर अशा पद्धतीने जिल्हा परिषदेच्या शाळेत जमिनीवर उपचार केले जात आहेत. पण या संपूर्ण प्रकाराकडे आरोग्य विभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचं सपशेल दुर्लक्ष असल्याचं पाहायला मिळतं. तीन दिवसांपासून हा प्रकार सुरू आहे, मात्र कोणत्याही मोठ्या अधिकाऱ्यांना रुग्णांना बेड उपलब्ध करून द्यायची जाग आली नाही. ज्यावेळी या संदर्भात आरोग्य विभागाच्या अधिकाऱ्यांना विचारण्यात आलं, त्यावर अधिकारी सावरासावर करताना दिसून आले.
गावात चार रुग्ण ॲडमिट आहेत, तसंच पी एस सीमध्ये सहा रुग्ण ॲडमिट आहेत. त्यापैकी चार रुग्ण जे आहेत पी एस सीमधले ते डेंग्यू जे डेंग्यूचेच आहेत. एक पेशंट चिकनगुनियाचा आहे. इथे तीन पेशंट जे आहेत ते डेंग्यूना स आजारी जे आहेत ते ॲडमिट केलेले आहेत.
सर, डेंग्यूचे ॲडमिट रुग्ण जे आहेत त्यांच्यावर जमिनीवर उपचार होत आहे, फरशीवर उपचार होत आहे, सलाईनसुद्धा फरशीवरच लावलेली जात आहे. काय अवस्था आहे? खाटांची काही उपलब्धता नाही आहे का? काय सांगणार?
तसं नाही आहे सर, आपल्याला इथे गाव पातळीवर एकच बेड अवेलेबल आहे, तो उपकेंद्रात आहे आणि परिस्थितीनुरूप आपण त्यांना हे केलेलं आहे. तरी आज बेड अवेलेबल होऊन जातील संध्याकाळी.
आता ही कोलमडलेली आरोग्य व्यवस्था पुन्हा उठून उभी राहील का, याकडे पीडित ग्रामवासियांचं लक्ष लागलं आहे. Bureau report, Mandal news, Amravati.